नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज भाग 2 टाकायचा आहे आपल्याला. कशात टाकायचा आहे? एक सेक्सच्या संबंधी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन टाकायचा आहे. हा, आता आपल्या जिभेला काय हाड नाही, एखादा हाड ते एखादा जर शब्द घसरला तर समजून घ्या, पण हेतू स्पष्ट आहे आणि हेतू पवित्र आहे हे मात्र ध्यानात ठेवा. का तर ह्या मुलांच्या मुलींच्या जे व्यंग आहे त्याचा आधार घेऊन काहींनी इतकी घरं भरल्यात, इतकी लूट चालली भयंकर समाजात. ते मुलगा जर ह्याला सांगू शकत नाही, घरी सांगू शकत नाही आणि मनातल्या मनात कुडतोय आणि आर्थिकदृष्ट्या लुटला जातोय. स्त्री पुरुषाच्या संबंधाविषयी आपण बोलतोय. भाग 2 आपल्याला ह्या एका गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. आता एवढं तर आपण पाहिलं की बाबा आपण एखाद्या लहान बाळाला कसं कुरवाळतो तसं सेक्स नंतरसुद्धा, सेक्स झाल्यानंतरसुद्धा तुम्ही पत्नीला जवळ घेतलं पाहिजे. थोडक्यात असं डोक्यावर आपण लहान बाळाला कसं कुरवाळतो की बाबा ठीक आहे, एक ते नातं कसं तयार होतं तुम्हाला त्याच्या मुळाशी मला जायचे. आणि नुसतं ब्लॉकमध्ये पिस्टन घातला आहे, थोडा मागं पुढं केला, लिखित झालं, यांनी इकडं डुंगाण तोंड केलायचं आणि त्यांनी तिकडं डुंगाण करायचं, याला सेक्स म्हणत नाहीत. आणि याच्यामुळे बाया पळून जायला लागल्यात. त्या बाई कधीच आयुष्य सांगत नाही की माझं समाधान होतं आहे का नाही, आणि हातीला कधी विचारत नाही. आणि अंधार हा सगळ्यात मोठा दुश्मन आहे तुमचा. उजेड पाहिजे, काय करायचं ते उजेडात करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो विषय आहे, त्या विषय असा आहे, <clears throat> लिंगाची पुरुषाची साईज ही जर कमी असेल तर मला म्हणजे तो प्रश्नच होता मला आलेला, मग त्याच्यावर मला ते एपिसोड म्हणजे बनावं लागलं की तुम्हाला मामा 4 इंचापेक्षा माझे जास्त नाही आणि त्याच्यामुळं मग घरचे तगादा लावला आहे, लग्न करू का नको, लग्न करू मग निर्गंड त्याचा तो असं तसं. त्याला इतकं काउन्सिलिंग व्यवस्थित केलं म्या, इतकं पटवून सांगितलं, इतकं खुश झालं, म्हणजे ताठरता वगैरे परफेक्ट. आणि ते सुद्धा साईज बऱ्याच जण साईजचा प्रॉब्लेम असतो. आणि समाजातला हे 100% जेवढे पुरुष असतात, विवाहित असून द्या, मुलं असून द्या, त्यांना असं वाटतं <clears throat> 6-7 इंचाचं लय मोठं हत्यार म्हणजे परफेक्ट पुरुष तेवढं पाहिजे. आणि 4 इंच असन, 3.5 इंच असन, 4.25 इंच असन, तर ही कमी साईजमुळं आपण काही स्त्रीला संतुष्ट करू शकत नाही, त्यामुळे मी काही लग्न करू शकत नाही. ही सगळं फ्रॉड आहे, सगळं खोटं आहे. तुम्हाला सांगतो, 4 इंचाचं हत्यार असणं, 4 इंचाचा तुमचा पिस्टन असणं हे परफेक्ट आहे, ह्याचा आणि त्या संतुष्टीचा काही एक संबंध नाही. 4 नाही 3.5 इंचाचा जरी पिस्टन असला ना तरी ब्लॉकला त्या पुढच्या व्यक्तीला तो परिपूर्ण संतुष्ट करू शकतो, ही मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो. आणि लूट कशी होते तुम्हाला सांगतो. लूट अशी होते, पॉर्न सगळेच बघत आहेत. लपून लाजून काय गपची बघत असते आणि बघू द्या, तुमचं काय ते माणूस आहे. आता कुत्र्याकडे मोबाईल दिला, पॉर्न लावून दिला, ते कुत्रं मिया खलिफा बघणार आहे का? कुत्रं नाही बघायचं, का त्याला कळत नाही. माणसाला अक्कल आहे. माणूस काय करतो त्याच्या फावल्या वेळेत एकांत माझी प्रायव्हसी दुनियादारीन ह्याच्यामध्ये तो पॉर्न बघतो, बघू द्या, आपल्याला काय जात नाही त्याच्यात, बघू द्या. पण ते बघत असताना त्याच्या समोर जे येतो ते हे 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 बाग बघ, तो बाग बघ, काय ॲनिमल बघ, दुनिया बघ, काही बघ, पण तो ठराविक एका लिमिटच्या पुढे त्याला दिसत म्हणजे बघायलाच मिळत नाही, त्याला ते ज्ञानच येत नाही. कारण ते प्रोफेशनल बनवलेलं आहे आणि ते बऱ्याच अंशी चुकीचं बनवलेलं आहे. त्याचं एक्स्ट्रा जे नॉलेज आहे हे त्याच्यामध्ये नाही. अख्खी पॉर्न इंडस्ट्री खंगाळून काढली ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाही, ती फक्त माझ्या तोंडात दिसणार आहे. हा तुम्हाला सांगतो, शे आखूडपणा आणि लांबपणा ह्याच्यावर मी जवळजवळ 2 तास जेवढं पॉर्न रात्री चाळत होतो, पॉर्न मध्ये ॲड करतो, एक ॲड याच्या मध्ये आधी 4 इंचाचं आहे आमचं ते तेल वापरा, ते ही असं गोळ्या घ्या, काय घ्या, 2-2 3-3 हजारांनी 100 लोकं गावले की झाले लाख रुपये. एका माणसाचे 3,000 2,000 1,500, फोन नंबर खाली. ही इतक्या लोकांना फसवलं. ही अख्खा फ्रॉड कारभार आहे, तुम्हाला सांगतो. हे अख्खं चुकीचं आहे. हे सगळे भिकारचोट लोक आहेत, ह्यांच्या अजिबात नादाला लागू नका. जे नॅचरल आहे ते कधीही लांबत नाही, 1 mm सुद्धा लांबत नाही. ह्यांचं काय घेऊन बसला तुम्ही, अजिबात तसलं काय करू नका. तुमच्या जवळ येणारा पैसा हा तुमच्या कष्टाचा आहे, तुमच्या मेहनतीचा आहे, घाम गाळलेला आहे ना. भिकाऱ्यांना जगू नका ह्याच्यात, अजिबात नको, नाही तर तुम्ही चुकताय. तुम्हाला सांगतो, 4 इंचाचा 4.5 इंचाचा असून द्या, काय फरक पडत नाही. आणि पुरुषाच्या स्वप्नातली जी साईज आहे ना, ती साईज हवा ही साईज आहे. आता ही लय 2 दिवस आहे त्याला मी गावत होतो. <clears throat> ही 7 इंची साईज ऑल पृथ्वीच्या पाठीवर ही 7 इंच फक्त तुम्हाला निग्रो, हबशी आणि अफगाणिस्तान ह्या भागामध्ये का, तर तिथल्या पुरुषाची हाईटच 7 इंच आहे, त्यांच्यामुळे त्यांची 7 इंची साईज आहे, 6.5 इंची साईज आहे. आणि ही साईज त्या पुरुषाच्या साईजचा किती साईज बारीक असू द्या, मोठी असू द्या, एक डोका ठेवायचा की फक्त 2 इंचाचा पुढचा भाग आहे ना, तो सेन्सिटिव्ह एरिया आहे आणि तोच तुम्हाला संपूर्ण सुख देऊ शकतो. इथपर्यंत कळलं? आता ही साईज विसरून जा. मी म्हणतो एखाद्याची 4च इंच एवढी. याचा आणि स्त्रीचा काही संबंध नाही. याचं कारण सांगतो तुम्हाला. स्त्रीचा जो सेन्सिटिव्ह एरिया आहे, पुरुषाचा कसा आहे समजा आहे 2 इंच, स्त्रीचा सुद्धा 1.5 इंच आहे सुरुवातीचा, आतमध्ये काही नाही. अंधेरी रात में दिया तेरे हात में, काय उपयोग नाही.
ती फेड आहे. एखादी स्त्री किंवा मुलगी म्हणत असेल ना 7 इंच पाहिजे, ही बाई तुझं फेड आहे. तू जमत असलं तर बघ, नाही तुझ्या पद्धतीने कसं बी उद्योग करतो, जाऊन दे गाडी, तुझी गरज नाही आम्हाला. हा तुम्हाला सांगतो, ही फेड आहे, 4 इंच पुरेसं, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही परफेक्ट जेवढे आहेत ना, ज्यांचा थोडं आकारमान कमी असत आहेत, तुम्ही परफेक्ट पुरुष आहात, तुम्हाला कशाची काळजी नाही, तुम्हाला कशाचं बिया नाही. तुम्ही स्वतःला कालावर अशी टाईट करून जागा मानेनी एकदम, आणि तुमचं वैवाहिक जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. का तर जो स्त्रीला संतुष्ट परिपूर्ण करण्याचा जो एरिया आहे हा मुळातच 1.5 इंच आहे. परमेश्वराने केला, आपण नाही केला तो. देवाची करणी नारळात पाणी. सरळ साध्या भाषेत तुम्हाला इसकाटून इसकाटून सांगतो मी, तुम्हाला पटणार आहे ती. इंग्रजी मला जमत नाही, दहावीत 23 मार्क नापास. आता तुम्हाला सांगतो, ही जी 4 इंचवाला आहे, ह्याने जर संतुष्टीसाठी किंवा त्याला लग्न करायचे, लग्न जर झालं आहे किंवा ते संतुष्ट करण्यासाठी फक्त आसन क्रमांक 1, 2, 3चा वापर अजिबात करायचा नाही. हां, हे आता हा विषयच लय गंभीर आहे, तुम्हाला सांगतो ना. आपण हळूहळू ह्याला पारीस कटून तुम्हाला सांगणार आहे, सगळं तुम्हाला कळणार. आणि ह्या तुम्ही ना माझं ऐकलं ना, तुम्हाला सांगतो, फक्त माझं ऐका, तुमचा काहीच प्रॉब्लेम येणार, तुम्ही स्वतः सुखी राहणार, ते बायको सुखी जाणार. बायको तू मला मन तेव्हा गरमच करून देणार, शेळसुद्धा खमाणार नाही का, इतका जीव लावणार तुमच्यावर. आणि तेच करायचे आपल्याला, नांदा सौख्य बारे, ती लफडी नको, त्या तू मर्डर नको, आणि ती जेलमध्ये जाणं नको, काही नको. ही कसं व्यवस्थित चाललं पाहिजे. आणि आता काळाला आमच्यासारख्या माणसाची गरज आहे. आणि अजून बी 10 जण म्हणजे यावाच समाजातून आणि मनमोकळेपणाने लोकांना जागृत करावा. कारण मी गळ्या शपथ घेऊन सांगतो, परफेक्ट सेक्सचं नॉलेजच महाराज लोकांच्यात नाही. काही लोक 60-60 70-70 वर्षाची झाले, ते पोरं झाली, नातवंड झाले, म्हणजे सेक्स कळला असं नाही, सेक्सच कळला नाही लोकांना अजून बऱ्याच अंशी. आणि त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे त्याला खिम समाज, त्याला अजून बी बुरखा येते सेक्सच्या भोवती. काही नाही, किरकोळ गोष्ट होती. सगळ्यात महत्त्वाचं असेल तर तुम्ही किती कमावता, आज किंमत तुमची पैशावी, पैसा कमवा, तुम्ही सामाजिक प्रतिष्ठा कमवा, समाजासाठी उपयोगी पडा कुठंतरी. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत तुमचे सगळे समाजातले. तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा पाहिजे. सेक्स हा फक्त एक जीवन जगण्याचा एक मार्ग आहे, एक योग म्हणून त्याच्याकडे बघा, एक पूजा म्हणून त्याच्याकडे बघा. देवाला आपण पूजा करताना किती नतमस्तक व्यवस्थित होतो, फुलं बिलं अगरबत्ती, 5 रुपयाचं फुलपान आपण 20 रुपयाला घेऊन देतो ना, म्हणजे कसं व्यवस्थित सेक्सकडे बघायचं. पण हे असं नुसतं गेला आणि केलं वरण 5 मिनिटात मोकळा जाऊ द्या गाडी, अजिबात करू नका, नाही तर सेक्सच करू नका तुम्ही. सेक्स ही एक आराधना आहे, सेक्स ही पवित्र गोष्ट आहे, कारण त्या सेक्समधून देवदेव सुटली नाहीत आणि त्या सेक्समधून निर्मिती होते पुढच्या पिढीची, हे महत्त्वाचं आहे. आणि सॅटिस्फॅक्शन, समाधान, चुकून इंग्रजी शब्द बोललो, समाधान, संतुष्टी, तृप्ती ही दोघांची होणं हे फार गरजेचं आहे. ह्याला सेक्स म्हणतात. आता हे जे 4 इंचावाले आहेत ना, ह्यांचा विषय प्रॉब्लेम सांगतो. ह्यांना सेक्स संतुष्ट स्त्रीला करायचं तर आसन क्रमांक 1, 2, 3 शानला हे 3 आसनं टाळायची. आता आसन क्रमांक तुम्ही 1, 2, 3 कोणती आसनं बुवा, ती लय अवघड आहे हो, कधी कधी सांगायला सुद्धा लय अवघड जाते. आता ती कसं होतं की बुवा नॉर्मल जे लोक संमत करतात ती 1, 2, 3मध्ये मोडले जातात नॉर्मल लोक. असं म्हणजे कधी समुद्र काय नाही का, आपण नावन चाललोय, गाडी चालली, कधी नाव गाडीत, कधी गाडीच्या वर नाव, असं ते 1, 2, 3 सर्व सर्व सगळे करतात ते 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 3 आसनं करायचीच नाहीत. आसन क्रमांक 14 करायचं त्यांनी, हा सगळ्यात बेस्ट. <clears throat> आसन क्रमांक 14 असं सांगतो की अंगठा धरायचा. आता अंगठा धरायची पद्धती नडगी तुम्हाला माहिती आहे का? गोठा, गोठ्याचा भाग म्हणजे असा गोठा, पायाचा गोठा, गोठ्याला गोठा चिकाटला खतरनाक कार्यक्रम तुम्हाला सांगतो. हे मी 4 इंच ज्याची साईज कमी त्यांच्यासाठी सांगतोय. आसन क्रमांक 14, गोठ्याला गोठा चिकाटला ना शक्यतो तो प्रयत्न लगेच करू नका. आणि गोठ्याला गोठ्याला जर चिकाटला अंगठेधर कार्यक्रममध्ये, तर अंगठेधर कार्यक्रममध्ये त्या समोरच्या पार्टनरचा विचार घेणं, संमती घेणं फार गरजेचं आहे. जबरदस्ती करायची नाही अजिबात. दुसरी गोष्ट, डायरेक्ट 1.5 फुटाचं अंतर दोन पायाच्या मध्ये ते बघा, आणि 3 फुटापासून बाहेर किती पण तुम्ही अंतर वाढू शकता, तिथं प्रॉब्लेम येत नाही. पण जर आसन क्रमांक 14 जर परफेक्ट केलं तुम्ही किती बी मग हे असून द्या, आणटी असून द्या, ठाणा ठाणा बॉम्ब मारणार, बेकार काम आहे ते. दुसरी गोष्ट, ते महिलांना त्यांचे ते वक्षस्थल असतात ना, ते काहींचे विकसित होत नाही, कमी राहतात. तर त्यांच्या मनात पण, ते मुलींच्या मनात, महिलांच्या मनात न्यूनगंड असतो एक, आईला ती बाया कशी देखण्या दिसतात आणि त्यांची ती स्त्री संपदा देवान त्यांना जशी ना आमचं बघा असं तायमाया का विचार करा पाका, अजिबात तुम्ही घाबरू नका. हे कसं आहे, नैसर्गिक आहे. बऱ्याच वेळा हे अनुवंशिक असतं, बऱ्याच वेळा आहाराची कमतरता, काही गुणधर्म कमी केल्यामुळे होतं. तुम्ही सती सावित्रीचा अवतार आहे, तुम्ही परमेश्वराचं रूप आहे, तुम्ही स्वतःला कमी लिखू नका. एक तर स्त्रियांच्या अनादिकालापासून लय अत्याचार अन्याय होत आल्यात आणि अजूनही पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्री डॉमिनेट होतीच, थोडी दबली जातीच. असं आहे. काही करायचं म्हणलं की बिचारीला नवऱ्याची परवानगी आवश्यक असते, असा विषय असतो. त्याच्यामुळं तुमचंसुद्धा शारीरिक स्वास्थ्य योग्य राखून ते <clears throat> ब्रेशर जे घालतात आता त्याला कवर असतो बघा, त्याच्यामुळं थोडं वक्षस्थल जास्त मोठे दिसतात, ह्याचा वापर कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा. याचं तुम्हाला कारण सांगतो, तुम्ही रिसर्च करू शकता किंवा तुम्ही नेटवर सर्च करू शकता. बेस्ट कॅन्सरचे रुग्ण जास्त वाढलेत आणि ते प्लॅस्टिक असतं. प्लॅस्टिक हे उष्णतेचं शोषून नाही घेत, उष्णता जास्त तयार करतं. त्याच्यामुळे सेल्सला मार बसतो आणि आपल्या आयुष्याशी जे खेळ निघडत जाळ झाला त्या सौंदर्याचा आणि दुनियाचा, काय आपलं आहे तसं नॅचरल राहा, पण शे प्लॅस्टिक शक्यतो टाळा. त्याच्यामुळे बेस्ट कॅन्सरचं प्रमाण फार वाढलेलं आहे. मी आता एक रिपोर्ट घेतला इंद्रायणी हॉस्पिटल आळंदीचा, आपल्या माऊलींच्या आळंदी, बेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे पालेभाज्या त्यामध्ये जे कीटकनाशक असतात त्याच्यामुळं आणि हे ते प्लॅस्टिकचं जे लावतात ना त्याच्यामुळं जास्त वाढलं आहे असं डॉक्टरांचं मत आहे. त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो ते टाळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जशा आहात, देवाने तुम्हाला जसं दिलं आहे ना तेच आपणच स्वतः ऐश्वर्य आहे म्हणायचं. हा, ती लोकांचा विचार करू नका, कोणाचा विचार करू नका. आपण आणि आपला नवरा बास. नवऱ्याचं सुद्धा मन सांभाळणं, त्याला काय पाहिजे. एक तुम्ही जीवन जगत असताना मला ना चांदवडवरून फोन आला नाशिकवरून एक, सगळे संपत्ती सगळे सगळे ती बायको तिरस्कार करते नवऱ्याचा. असं नाही महाराज, त्या बायकोला जर उद्या आजारपणात जर काला तर नवरा बी अशी वस्तू आहे की तुम्हाला सांगतो त्या बाईची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. इतकं प्रेम तुम्ही नवऱ्याला द्या तरच जमणार आहे, नाही तर ह्या दुनियामध्ये तुम्हाला सांगतो एकदा आत्मा आहे ना तवरच ही वडवडन तडफडन ही वासनान बिनियान दुनिया ही तवरच चालणार आहे. एकदा ठराविक वेळ निघून गेली ना तुमच्याकडे तुमचं चौकशी करायला सुद्धा कोणी नसणार आहे. त्यावेळेस तुम्हाला माझी आठवण आल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. कारण आमचा पण इथला जो प्रवास आहे तो फार कमी दिवसाचा आहे. ते म्हणजे वैयक्तिक विषय असल्यामुळे ते काय त्यात घुसत नाही मी, म्हणजे जास्त लाईफ असं नाही माझ्याकडे. त्याच्यामुळं मला आमची ग्रामीण भाग असून द्या, शहरातले असून द्या, कुठल्या समाज स्तरातले असून द्या, काय कुणी असून द्या, ह्या गोष्टी जाणा, ह्या गोष्टी ओळखा. ह्या गोष्टीला तुम्ही जितकं डीपमध्ये नॉलेज घेताना ह्याचा 100% तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या दृष्टीने आपण हळूहळू ह्याच्यामध्ये अजून डिटेल्समध्ये तुम्हाला सांगायचा 100% प्रयत्न करणार आहे. सिरीज आपली चालूच राहणार आहे, कवर चॅनल बंद होत नाही तवर असा विषय. ती बंद करणार आहे मला माहिती आहे, ती लय मागं लागलं लागून द्या. आपण बी व्यवस्थित सांगतोय काय चुकी सांगतोय का, तुमचं माझं काय नाही हो, मग ते आहे आता मध्ये असतात काही विषय तुम्हाला सांगतो आता, ते नंतर सांगा तुम्हाला. बाग कसा वाटला सांगा. उद्याच्याला अजून एका प्रकारला आपण 100% हात घालणार आहे. आणि काय प्रॉब्लेम असेल मारा नंबर तुमच्याकडं आहेच ना, करून टाक कार्यक्रम, काय नाही. फक्त काय करा, सुखी जागा, कोणाचं वाईट चितू नका, तुमचं वाईट होणारच, वाईट होणार नाही, हां अजिबात होणार नाही तुमचं. सरळ मार्गाने चालायचं. रामकृष्ण हरी.